ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. मनसेच्या पदाधिकाऱ्यानेच राज ठाकरे यांच्या मनसे पक्षावर गंभीर आरोप केलेत. या आरोपांमुळे मनसेच्या गोटात एकच खळबळ उडाली आहे. राज ठाकरेंचा पक्ष खंडणीखोर आहे, तर माथाडी कामगार प्रकरणात अमित ठाकरे यांनी मारहाण केल्याचेही त्याच पदाधिकाऱ्याने म्हटले आहे. कामगारांची बाजू सोडत नाही म्हणून मनसे नेते अमित ठाकरे यांनीच आपल्याला राजगड येथे बोलावून बेदम मारहाण केल्याचा दावा मनसेच्या मराठी कामगार सेनेचा अध्यक्ष महेश जाधव यांनी केला. दरम्यान महेश जाधव यांच्या या आरोपानंतर नवी मुंबईत मोठा राडा झाल्याचे पाहायला मिळाले. नवी मुंबईत महेश जाधव समर्थक आणि मनसे कार्यकर्ते आमने सामने आले. माथाडी कामगार महेश जाधव याच्या समर्थनार्थ खारघर येथील रुग्णालयाजवळ जमा झाले. यावेळी महेश जाधवांचे समर्थक आणि मनसे कार्यकर्त्यांमध्ये बाचाबाची झाली. दरम्यान मनसेकडून याबाबत अधिकृत ट्विटर अकाउंटवरून पत्रक जारी करण्यात आलं आहे. या पत्रकात मराठी कामगार सेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या पक्षातून हकालपट्टी करण्यात आल्याची माहिती देण्यात आली आहे.
वेअरहाऊस बोदा नागपूर येथील वर्कर आहोत. आम्ही अ, मराठी कामगार सेना महेशजी जाधव यांच्या नेतृत्वाखाली दोन हजार तेवीस जूनमध्ये आम्ही जॉईन झालो आणि त्यानंतर काही पदाधिकारी आमच्या कंपनीपर्यंत आले, कॉन्ट्रॅक्टरांशी भेटले आणि मॅनेजमेंटसोबत भेटून त्यांनी एक लेटर, आमच्या मागण्याचं लेटर त्यांना दिला. त्यानंतर अ, आमचं पेमेंट पण वाढलेला नाही आणि उलट आमचे सहा वर्कर कामावरून काढून टाकले. त्यानंतर आम्ही अ, मराठी कामगार सेनेच्या पदाधिकाऱ्यांना अ, फोन करतोय, त्यांनी आम्हाला ते आम्हाला काही प्रत्युत्तर देत नाहीत. आम्हाला असं वाटत आहे की त्यांच्यासोबत अ, ठेकेदारासोबत काहीतरी सेटिंग झालेली असावी असे आमच्या लक्षात येत आहे. आणि आठ महिने झाले आता आम आम आम्हा आमचे कोणतेच काम झालेले नाही आहे आणि म्हणून आम्ही मराठी महाराष्ट्र काम महाराष्ट्र कामगार सेना यांच्याकडे अ, धाव घेण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणून आम्हाला अ, अमित साहेब ठाकरे आम्हाला मदत करतील किंवा आम आम्हाला सपोर्ट करतील, आमच्या ज्या मागण्या आहेत आमच्या त्या पूर्ण करतील अशी मी त्यांना विनंती करतो. आणि राज ठाकरे साहेब हे सुद्धा आम्हाला सपोर्ट करतील अशी आम्हा सर्व वर वर्करांची विनंती आहे. एवढे बोलून आपले दोन शब्द संपवतो. जय महाराष्ट्र.
क्या था आज पूरा मामला जो आज आप
क्या है, जो हमारे जो दैवत है सम्माननीय राज साहब ठाकरे, उनके खिलाफ जो गंदा बयान जो किया है, अगर ये बंदा सही था तो इतने साल मनसे में क्यों था? इनको अभी सब दिखा है ना, क्योंकि इनकी चोरी पकड़ी गई है. चोकड़ी चोरी पकड़ने के बाद जो होता है ना खुलासा, वो तो उनके पास है ही नहीं है कुछ. और उनके जो बंदे यहाँ पर आके जो दिखा रहे हैं कि हम लोग ये है, वो है, मनसे वाले भी कुछ कम दिए. सम्मान्य राज साहब और अमित साहब के लिए हम लोग दिन रात किधर भी आने के लिए रेडी है.
उन्होंने आरोप लगाया कि उनके ऊपर हाथ उठाया, तो उसमें कितनी सच्चाई है?
वो तो सब झूठ है ना. अगर आरोप है ना तो रुका क्यों नहीं वहां पर? वहां से क्यों नहीं गाड़ी में बैठ के क्यों लाइव किया उसने?
गाड़ी में बैठकर लाइव नहीं करना चाहिए ना, वहां से ही करना चाहिए था. सब दूध का दूध और पानी का पानी हो जाता था.
तो अभी आप लोग यहाँ पे जमा हुए, क्या क्या कारण है, किस वजह से आप लोग?
हम लोग इसलिए जमा है क्योंकि हमको भी पता चला कि उनके जो लोग हैं उन्होंने मनसे वाले को मारा, ऐसा वो लोग बोलते हैं. तो मनसे वाले मार खाने वाले नहीं है, मारने वाले हैं. गलत है. वहां पर साहब ने बोला है, जिधर अन्याय है उधर लात मारो. लात मारने के लिए हम लोग भी यहाँ पर आए हैं सब लोग.
आपका नाम सर?
मेरा नाम भूषण आगविले, मैं मनसे का विभाग अध्यक्ष हूँ, नवी मुंबई.